हे बघा मित्रांनो, मी आहे आता दुसऱ्या व- आमच्या वावरात शेतामध्ये. हे बघा
पेरू आले,
आहे
सीताफळ आले. हे बघा सीताफळ, हे बघा,
पापड तोडायची सीताफळ.
हे पहा सीताफळ.
हम्म, दिसलं दिसलं.
हा तोडले. धर ओवी तुला सीताफळ. ये आवडलं का तुला?
ये. हा.
थांबा आपण सांगा बघा हे काय आहे, सांगा बरं हे काय आहे आमच्या शेतामध्ये, कमेंटमध्ये नक्की सांगा.
डिंक
याची भाजी करतात,
डिंक म्हणायचं त्याला, डिंक.
गिलक म्हणतात, गिलके, घोसाळे.
घोसळे डिंके घो
आता ओवीच्या डोळ्याला लागलंय बुवा, आता ओवी तर ओवी आंधळी होणार. असं पाहिजे ओवी बघा बे. हे बघा ओवीला राग आलेला आहे आणि आता रागाच्या भरात ती चालली आहे घराकडे. हे उचल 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 सीताफळ उचल. कापूस उचलली काय तुला? बोर खायचं ना? हा सीताफळ उचल, सीताफळ उचल, खाली पडलेलं उचल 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 लवकर. कापूस असती का? हा हे बघा मित्रांनो, आमची ओवी कशी कापूस वेचते. कापूस आजीपाशी ठेवायला जाणार आहे आता. तुमच्या शेतामध्ये काय आहे कमेंट करून नक्की सांगा आम्हाला पण. आता आम्ही आलोय रानमेवा खायला, म्हणजे शेंगा खायला, तुरीच्या शेंगा. हे बघा तुरीच्या शेंगा ओवी खाते बघा.
जगनाक तोडू तिला कवळ्याच सांगायचं.
आजी म्हणते शेंगा नका तोडू. आता काय करायचं ओवी?
संगीत खायचं.
आजी तर नाही म्हणले, आता काय करायचं?
आजी आजीला मारून टाक, आजीला मारा.
मारायचं आजीला?
हम्म.
दे ना आजी काढून तुला भाऊ.
आजीला सापू काढून देऊ बाहेर.
ए पाय ना तुझ्या गिलक्यावर खायची ना ते एका तडी.
हा. गदरे तुम्ही.